एकनाथ शिंदेंच्या वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक तसेच बाजीराव चव्हाण यांचे सहकारी विलास मस्के यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यात विलास मस्के गंभीर जखमी तर बहीण भाग्यश्री सोजे यांच्या हातावर धारदार शस्त्राचा वार करण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. विलास मस्के यांच्या पालवण येथील घरी मध्यरात्री 5 ते 6 अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलाय. एकनाथ शिंदे यांच्या युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्यासोबत बीडमधील वैद्यकीय मदत कक्षाचे गेल्या अनेक वर्षांपासून मस्के हे काम पाहतात. विलास मस्के हे जबाब देण्याच्या स्थितीत नसल्याने या प्रकरणात अद्यापर्यंत गुन्हा दाखल झालेला नसल्याचे डॉक्टरांनी सांगितले. प्रकृती गंभीर असून धारदार शस्त्राचे वार आहेत. प्रकृती गंभीर आहे असल्याचे डॉक्टर यांनी सांगितले. बीड शहरातील गीताई हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात मस्के आणि त्यांच्या बहिणीवर उपचार सुरू आहेत. यावेळी डॉक्टर यांचे संवाद साधला. नेमकं काय म्हणाले डॉक्टर, आपण पाहूया.
ते ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस बघण्यात आलं आणि ते वार बघून असं वाटलं की जे वार आहेत ते खूप धारदार शस्त्राने केलेले आहेत आणि खूप गंभीरप्रमाणे वार केलेले आहेत. जवळपास डोक्याला इथपासून इथपर्यंत पूर्ण असा एक स्ट्रेट कट आहे, इकडे लागलेला आहे, भरपूर मोठा कट आहे, इकडे 7-8 टाके आहेत. सध्या त्यांना आयसीयूत ठेवण्यात आलेलं आहे, ट्रीटमेंट चालू आहे.
काही पोलिसांना वगैरे इथून कळवलं?
पोलिसांना रात्रीच खबर देण्यात आलेली आहे, MLC पण करून घेतलेली आहे आपण. पोलिसांनी रात्री येऊन विचारपूस पण केली आणि त्यांना पेशंट जबाब देण्याच्या परिस्थितीत नाही आहे बाबा असं त्यांना आपण लिहून पण दिलेलं आहे.
मला 1 वाजता फोन आला पुतण्याचा की बाबा असं असं झालं आहे आणि 5-6 वार झालेत आणि मला ते हे करायचे दवाखान्यात ते बेशुद्ध झालता.
किती लोकांनी मारहाण केली असं माहिती आहे नेमकं काय?
त्याचं म्हणणं 6 जण होते. 5
आणि कोण होतं तिथं तुम्ही अडवायचा प्रयत्न केला?
ते पुतणी होती, पुतणीच्या हातावर सुद्धा वार केला त्यांनी.
आता काय मागणी?
आता काय नाही, त्या जे आरोपी त्यांना कडक शासन व्हावं आणि त्वरित अटक करावी. हां.